श्री स्वामी समर्थ. कर्मातून मुक्तीची कथा. श्री स्वामी समर्थ. जीवनात सगळं असूनही मन शांत नसेल, प्रश्न खूप असतील आणि उत्तर सापडत नसेल, तर ही कथा तुमच्यासाठी आहे. आज ऐका श्री स्वामी समर्थांची अतिशय दीर्घ, सलग आणि अंतर्मुख करणारी कथा, जी मनाला धैर्य आणि जीवनाला दिशा देते. अक्कलकोटकडे जाणाऱ्या रस्त्यावर पहाटेची वेळ होती. आकाशात हलकी केशरी छटा पसरली होती आणि वातावरणात एक गूढ शांतता दाटलेली होती. त्या रस्त्यावरून शंकरराव कुलकर्णी नावाचा मध्यमवयीन मनुष्य संथ पावलांनी चालत होता. अंगावर साधे कपडे, डोक्यावर चिंता आणि मनात असंख्य प्रश्न. त्याचं आयुष्य बाहेरून पाहिलं तर नीटसं होतं. छोटा व्यापारी, कुटुंब, समाजात मान, पण आतून तो पूर्णपणे रिकामा झाला होता. सतत अपयशाची भीती, नात्यांमधील ताण आणि मनात न संपणारी अस्वस्थता त्याला पोखरत होती. कोणीतरी सांगितलं होतं की अक्कलकोटात श्री स्वामी समर्थ आहेत, जे फक्त पाहिल्यावरही माणसाचं जीवन बदलतात. कोणतीही अपेक्षा न ठेवता, फक्त उत्तर शोधण्यासाठी तो तिथे निघाला होता. मठाजवळ पोचताच त्याला विचित्र शांतता जाणवली. स्वामी समर्थ एका जुन्या वडाच्या झाडाखाली बसले होते. डोळे अर्धवट मिटलेले, चेहऱ्यावर विलक्षण तेज, जणू काळ थांबून त्यांच्याकडे पाहत होता. शंकरराव नकळतच त्यांच्या चरणाजवळ बसला. काही क्षण गेले. स्वामी काहीच बोलले नाहीत. पण त्या मौनातच शंकररावांचं मन हलकं होऊ लागलं. जणू कोणी आतला गोंधळ शांत करत होतं. अचानक स्वामी म्हणाले, "इतका थकलेला का दिसतोस?" शंकरराव हादरला. त्याने डोळ्यात पाणी आणून सांगितलं, "महाराज, मी सगळं करतो, तरी समाधान मिळत नाही." स्वामी शांतपणे हसले, "कारण तू बाहेर शोधतोयस, जे आत आहे." त्या दिवसापासून शंकरराव अक्कलकोटातच थांबला. रोज स्वामींच्या दर्शनाला जाऊ लागला. कधी स्वामी बोलवायचे, कधी फक्त पाहायचे आणि कधी काहीच करायचे नाहीत. पण प्रत्येक भेटीत त्याच्या मनात काहीतरी बदल घडत होता. एक दिवस स्वामींनी त्याला मठामागील फडकी गोठी साफ करायला सांगितली. घाण, दुर्गंधी, काटेरी झुडपं सगळं पाहून त्याचं मन मागे सरकलं. पण स्वामींचा आदेश म्हणून त्याने काम सुरू केलं. पहिल्या दिवशी हात दुखले, दुसऱ्या दिवशी मन दुखलं, तिसऱ्या दिवशी अहंकार दुखला. लोक हसत होते, शिकलेला माणूस गोठा साफ करतो? पण तो शांत राहिला.
आठवड्यानंतर ती घोटी स्वच्छ झाली. पण त्याहून मोठा बदल त्याच्या मनात झाला होता. तो आता लोकांच्या नजरेत स्वतःला पाहत नव्हता. त्याला स्वतःचा आवाज ऐकू येऊ लागला होता. एक संध्याकाळी स्वामी तिथे आले आणि म्हणाले, "काय शिकलास?" शंकरराव म्हणाला, "काम लहान नसतं, अहंकार मोठा असतो." स्वामी हसले. काही दिवसांनी स्वामींनी त्याला मठाच्या अन्नछत्रात सेवा द्यायला सांगितली. भांडी घासणे, अन्न वाढणे, उरलेले अन्न स्वच्छ करणे, सगळं त्याने मनापासून केलं. कधी उपाशी माणसाचं समाधान पाहून त्याचे डोळे भरून येत. त्या सेवेत त्याला पहिल्यांदाच खरा आनंद मिळत होता. एक रात्र स्वप्नात स्वामी म्हणाले, "उद्या तुझी खरी कसोटी आहे." दुसऱ्या दिवशी गावातून बातमी आली की शंकररावाच्या व्यापारात मोठी फसवणूक झाली आहे. सगळी जमापुंजी बुडाली होती. जुन्या शंकररावासाठी हे आयुष्य संपल्यासारखं असतं. पण तो थेट स्वामींकडे गेला आणि शांतपणे बसला. स्वामी म्हणाले, "आता फरक कळतोय?" तो म्हणाला, "हो महाराज. आधी नुकसान झालं की मी मोडून पाहायचो. आज मन स्थिर आहे." स्वामी म्हणाले, "हीच साधना आहे." काही महिन्यांत परिस्थिती हळूहळू सुधारली. नवीन संधी मिळाल्या, लोकांचा विश्वास मिळाला. पण यावेळी शंकरराव बदलला होता. पैसा आला, पण मन बांधलं गेलं नाही. तो गरजूंना मदत करू लागला, वेळ देऊ लागला आणि प्रत्येक कामात स्वामींचं स्मरण ठेवू लागला. एक दिवस स्वामींनी त्याला जवळ बोलावलं आणि म्हणाले, "आता तू परत घरी जा." तो घाबरून म्हणाला, "महाराज, तुमच्याशिवाय कसं?" स्वामी शांतपणे म्हणाले, "मी इथे नाही, तिथे नाही. मी तू जिथे सजग आहेस तिथे आहे." त्या रात्री स्वामींनी अंतर्धान पावले. मठात शोध घेतला, पण स्वामी कुठेच दिसले नाहीत. शंकरराव रडला, पण त्या रडण्यात दुःख नव्हतं, कृतज्ञता होती. तो परत आपल्या गावात गेला. बाहेरचं आयुष्य तसं होतं, पण आतला माणूस पूर्ण बदलला होता. संकटं आली गेली, पण मन ढळलं नाही. कारण आत होता तो जाणत होता, स्वामी समर्थ बाहेर कुठेही नसून श्रद्धा, सेवा आणि सजगतेच्या प्रत्येक क्षणात आहेत. आणि आजही अक्कलकोटात एक वाक्य सांगितलं जातं, जो स्वतःला हरवतो त्यालाच श्री स्वामी समर्थ सापडतात. ही कथा जर तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल, तर इतरांपर्यंत पोहोचवा, कारण स्वामींचा संदेश प्रत्येकासाठी आहे. पुन्हा भेटू अशाच एका भक्तिकथेसह.
ओम श्री स्वामी समर्थ. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रोज अशाच भक्तिकथा, विचार आणि स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी बेल आयकॉनला दाबा. श्री स्वामी समर्थ. कृपा सदैव तुमच्यावर राहो. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.